नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस नुकताच सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती आणि महाराष्ट्र राज्यात आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. याच संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागाचा शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या ठिकाणी जी आर निर्गमित झालेला आहे, शासन निर्णय आलेला आहे. आणि मित्रांनो, आता या शासन निर्णयामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये या योजनेचा उद्देश काय आहे, योजनेचे स्वरूप काय आहे आणि या योजनेसाठी लाभार्थी कोण कोण आहे, तसेच या योजनेसाठी पात्रता कोणती आहे आणि अपात्रता कोणती आहे आणि या योजनेत सहभागी होण्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, या सर्व विषयासंदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास प्रस्तावित आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीस सुधारणा करणे, तर मित्रांनो, या योजनेचे नेमके स्वरूप काय आहे ते आता आपण पाहूया. तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे एक हजार पाचशे रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला इत्यादींचा या ठिकाणी समावेश होतो. तर मित्रांनो, या योजनेसाठी महिलेचं वय हे एकवीस ते साठ वर्ष असायला हवं आणि विवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या ठिकाणी या योजनेसाठी लाभार्थी पात्र आहेत. तर मित्रांनो, आता या यो या योजनेमध्ये लाभार्थी पात्रता काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण, कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ, पात्रता किंवा लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, या योजनेत पात्रता होण्यासाठी लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सदर योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे एक बँक खाते असणे आवश्यक आहे. तर आता या ठिकाणी अपात्रता म्हणजे अपात्र कोण होऊ शकतं, या योजने या योजनेचा फायदा कोणाला घेता येणार नाही? तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त आहे, म्हणजेच अडीच लाख रुपयापर्यंत पेक्षा जास्त असणारे लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजेच I T R भरत आहेत, ते सदस्य या ठिकाणी या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी हे कागदपत्रे आपल्याला आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करावा लागेल. त्याचबरोबर लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, त्यामध्ये वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागेल. पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी द्यावा लागेल. त्यानंतर रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे एक हमीपत्र या ठिकाणी द्यावे लागेल. तर आता या ठिकाणी लाभार्थ्याची निवड कशा पद्धतीने होणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या का कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे या ठिकाणी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी या अधिकाऱ्यामार्फत हे प्रस्ताव पात्र करण्यात येणार आहेत, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर नियंत्रण अधिकारी या ठिकाणी कोण असणार आहेत? आयुक्त महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे? तर अर्ज करण्याची प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्याचबरोबर ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि त्यानंतर यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती या ठिकाणी दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज भरायचा असेल तर प्रत्यक्ष उमेदवार या ठिकाणी आवश्यक असणे आवश्यक आहे. या ठिकाणी के वाय सी करून हा फॉर्म या ठिकाणी सबमिट होणार आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच राशन कार्ड या ठिकाणी सोबत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर स्वतःचे आधार कार्डसुद्धा सोबत असणे आवश्यक आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. त्याचबरोबर आक्षेपाची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑनलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. त्याचबरोबर मित्रांनो, अंतिम यादीचे प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थीची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लाभाच्या रकमेचे वितरण कसे होईल? तर प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत जमा केले जाईल. तर या योजनेची प्रसिद्धी सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यालय अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वय करावी. तसेच गाव पातळीवर होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी या ठिकाणी देण्यात यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी हा जी आर आहे, तुम्ही हा जी आर वाचू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हा जी आर या ठिकाणी भेटून जाईल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये सदर योजनेची माहिती एकंदरीत सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. तुम्ही हा जी आर सविस्तरपणे वाचून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.